चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचा असा उपयुक्त घटक विषय मराठी या विषयातील उपयुक्त घटक शब्दांच्या जाती. आज आपण त्यामध्ये सर्वनाम या घटकावर आधारित प्रश्न अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचे तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय पहा, पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. पुढील वाक्यातील सर्वनाम ओळखा. वाक्य काय आहे? त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. या वाक्यातील आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. भारती, वीर, चव्हाण, सई, मोरे, सदावर्ते, येडले, चिवडे, वैष्णवी सुरवसे, गोरे, आदिती, आदित्य, कोळसे, चंद्रपूर, स्वरा गायधनी. पहा, त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह प्रसिद्ध केली. आपल्याला सर्वनाम म्हणजे काय हो? सर्वनाम म्हणजे काय हे आपण शिकलोत. काय? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला, नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात.
नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता इथं नामाच्या ऐवजी त्यांनी अपघाताची, कोण त्यांनी म्हणजे तुमच्यापैकी कोणीतरी एक जण असेल किंवा मी असेल, त्यांनी समजा स्वरा असेल किंवा श्रेया असेल, चिवडे असेल, कोणीतरी एक जण त्यांनी, तो कोणीतरी पत्रकार असेल. आता पेपरमध्ये बातमी सविस्तर छापल्या म्हणजे तो पत्रकार असेल, त्याला काहीतरी नाव असेल. मग त्याच्या नावाच्या ऐवजी काय आलेलं आहे? त्यांनी. तर या वाक्यामध्ये सर्वनाम काय आहे विद्यार्थी मित्रांनो? त्यांनी हे सर्वनाम आहे. त्यांनी हे पर्यायामध्ये पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. ह्याचं काय असेल? पर्याय क्रमांक 2. त्यांनी अपघाताची सविस्तर बातमी फोटोसह वृत्तपत्रातून प्रसिद्ध केली. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. मी पाचवीत आहे. बरं चला. राहिले, कचरे, येडले, फोन करू नका रे बाबा. शुभम, श्रीदेवी बनसोडे, ठोंबळ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय पहा. खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. या वाक्यातील आपल्याला काय करायचं आहे? सर्वनाम ओळखायचं आहे. वाक्य काय आहे? खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. धायबर, ढेरे, मोरे, नरखेडकर, रोहिणी गुहाळकर, भार्गवी वीर, गायधने, येडले, शिर्के, पवार, कचरे, मुंगसे, आलोकी गरड, सातपुते, बनसोडे, श्रेयस, मनीष समाधान, भोसकर, पवार, भगत, पारखे, हर्ष चांदोरकर, ईश्वरी जाधव. छान. तर काय आहे? खेड्यापाड्यामध्ये गुणवत्ता असते पण ती, ती म्हणजे कोण, कुणाविषयी वापरले ती हा शब्द? गुणवत्तेविषयी. खेड्यापाड्यात गुणवत्ता असते पण ती शोधावी लागते. म्हणजे ती गुणवत्ता कोणामध्ये आहे ती काय करावी लागते? शोधावी लागते. ती हा शब्द कोणाविषयी आलाय? गुणवत्ता या नामाविषयी आलाय. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम म्हणतो. नामाच्या ऐवजी ती हा शब्द, गुणवत्ता या नामाच्या ऐवजी काय शब्द आलाय? ती. म्हणजे उत्तर काय असेल आपलं? ती हे उत्तर असेल, पर्याय क्रमांक 4. उत्तर काय असेल? ती, पर्याय क्रमांक 4. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सर, आम्ही लिहित आहोत, थोडा वेळ प्रश्न ठेवा. चला, आता असं जर थोडा वेळ आपण ठेवलं तर कसं होईल दादा? आपल्याला वेळ लागेल ना, आपल्याला अर्ध्या तासामध्ये जास्त प्रश्न घेता येणार नाहीत. तर तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्यायचं, जेवढा लिहिला तेवढा लिहिला, बाकीचा नंतर लिहायचा. लक्ष समोर देऊन समजून घ्या, लिहिण्याला तेवढं महत्त्व देऊ नका. स्क्रीनशॉट काढून घेऊन नंतर लिहा, किंवा तुम्ही याच लिंकला जर टच केलात तासिका संपल्याच्या नंतर परत आणखी ही तासिका, आता लाईव्हमध्ये आहात तुम्ही, चॅट टाकली मी वाचतोय, ज्यावेळेस तासिका चालू झाली त्यावेळेस तुमच्याकडे चालू झाली, मी बोललो की तुम्हाला लगेच ऐकू येते, पण तासिका संपल्याच्या नंतर त्याचं रेकॉर्ड व्हिडिओमध्ये रूपांतर होतं, त्यावेळेस तुम्ही ते करून घेऊ शकता. सर तुम्ही माझं नाव घेत नाही, चला तुम्ही उत्तर देत चला. सर्वांचे नाव पहा, 137 विद्यार्थी लाईव्ह तासिकेला उपस्थित आहेत. आपण एवढ्या सर्वांचे नाव घेऊ शकतो का हो? नाही, कारण कसा वेळ कमी आहे आपल्याकडे, आपल्याला जास्त शिकायचं आहे. आपल्याला काय शिकणं महत्त्वाचं आहे, नाव घेणं महत्त्वाचं आहे का? तर आपल्याला नाव घेणं महत्त्वाचं नाही, आपल्याला शिकणं महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी नाव घ्या नाव घ्या असा अट्टाहास करू नका बाळांनो. आपल्याला शिकून नवोदयला प्रवेशपात्र होऊन मोठा अधिकारी बनायचं आहे. तुम्हाला मला भेटायला लाल दिव्याच्या गाडीत यायचं आहे अधिकारी होऊन. लाईट गेलेली आहे. त्याच्या पैशाला पाय फुटले. पहा, या वाक्यातील आपल्याला काय करायचंय? सर्वनाम ओळखायचंय. त्याच्या पैशाला पाय फुटले या वाक्यातील सर्वनाम. तर लाईट गेल्यामुळं काय झालंय, मी मोबाईलच्या नेटवर्कवर चालू केलेला आहे आणि चार्जिंगचा बल्ब आहे, आपलं वायफाय बंद पडतं लाईट गेल्यावर. चला आली, धन्यवाद लाईटचे सुद्धा. चला तुमचे तर पहा, लाईटला सुद्धा तुमची काळजी आहे, एवढे त्या मुलांची तासिका चालू आहे म्हणून ती लगेच आली. त्याच्या पैशाला पाय फुटले या वाक्यातील आपल्याला सर्वनाम शोधायचं आहे. तर या वाक्यामधील सर्वनाम काय आहे? त्याच्या. त्याच्या म्हणजे कोणीतरी आहे तो, त्याच्या नावाच्या ऐवजी आलेला शब्द कोणता आहे? त्याच्या. हे काय आहे? याचं उत्तर आहे. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक 4, त्याच्या. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक 4. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आलोकी गरड, शेंडे, बनसोडे, श्रीदेवी, बुरांगे, कलुखे, काळुखे, पाखरे, झोळ, कळसाईत. पुढचा प्रश्न, तुला आणखी काही हवे असल्यास सांग. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. या वाक्यातील आपल्याला काय शोधायचं आहे? तर या वाक्यातील आपल्याला सर्वनाम शोधायचं आहे. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. तर या वाक्यातील सर्वनाम तुला म्हणजे तुला का, तुला म्हणजे कोणतरी आहे तिथं, समजा सातपुते असेल, चिवडे असेल, कचरे असेल किंवा गोरे असेल, सुजाता असेल, बरोबर आहे, जगदाळे, कोणतरी आहे. तुला आणखी काही हवे असल्यास सांग. आपण असंही म्हणू शकतो, श्रेया तुला आणखी काही हवे असल्यास सांग, बरोबर आहे का नाही? सई तुला आणखी काही हवे असल्यास सांग. तर त्या नामाच्या ऐवजी तुला हा शब्द आलेला आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. तुला पर्याय क्रमांक 1 मध्ये आलेला आहे, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. आता काय करायचं माहिती आहे का? एखाद्या वेळेस जर आपल्याला त्या वाक्यातील सर्वनामच लक्षात येईना गेलं तर पर्यायाकडे बघायचं. आता पर्याय काय काय आहेत? शिकार, मी, करणार, प्राण्याची. आता पर्यायापैकी सर्वनाम कोणता हे बघायचं. पर्यायापैकी सर्वनाम बघायचं, तेच उत्तर, पर्यायामधलंच उत्तर द्या म्हणते त्यांना. पर्यायाच्या बाहेरचं जमल का? नाही. तर मी हे आता समजा मी काल लातूरला गेलो होतो. आता मी म्हणजे कोणतं आहे ना, माझं नाव आहे ना, माझं नाव आहे धनराज. माझ्या नावाऐवजी मी हा शब्द आलेला आहे. मग या वाक्यामध्ये सर्वनाम का आहे? तर या वाक्यामध्ये सर्वनाम आहे मी. म्हणजे उत्तर आपलं काय असेल? मी हे सर्वनाम आहे या वाक्यामध्ये. पर्याय क्रमांक 2.
मी हे सर्वनाम आहे. आलं? मुंडे शुभम, जगदाळे चव्हाण, गायकवाड, भोसले, राहिले त्रिशा, झोळ, चोरमले, कळसाईत, हर्ष चांदोरकर, अथर्व, उदय वैभवी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, त्याने त्याची बॅग घेतली. त्याने त्याची बॅग घेतली या वाक्यातील आपल्याला काय करायचं आहे? त्याने त्याची बॅग घेतली या वाक्यातील आपल्याला सर्वनाम शोधायचं आहे. या वाक्यातील सर्वनाम आपल्याला शोधायचं आहे. त्याने त्याची बॅग घेतली. पहा, पर्याय काय आहे? पहिला त्याने, पर्याय दुसरा त्याची. त्याची म्हणजे कोणीतरी आहे तिथं. त्याची म्हणजे कोणीतरी आहे त्या ठिकाणी. त्याने त्याची बॅग घेतली. पर्याय क्रमांक तर या ठिकाणी उत्तर काय असेल आपलं? त्याची हे उत्तर असेल. त्याची, त्याने त्याची बॅग घेतली, त्याने त्याची. आता या ठिकाणी दोन सर्वनाम आलेत बघा. या ठिकाणी काय आहे? दोन सर्वनाम आलेले आहेत. त्याने त्याची बॅग घेतली या वाक्यामध्ये त्याने आणि त्याची हे दोन्ही बी काय आहेत? सर्वनाम आहेत. दोन्ही बी काय आहेत? सर्वनाम आहे. त्याचे दोन उत्तर आहेत, पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2. त्याने म्हणजे कोणीतरी आहे तो व त्याची हे दोन्हीही का आहेत? सर्वनाम आहेत, त्याने आणि त्याची. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 2 हे दोन उत्तर असतील.
उत्तर काय असतील? पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 2 हे दोन्हीही उत्तर असतील. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोगरी, तालुका उदगीर या शाळेतील किती विद्यार्थी जॉईन झालेत? तोगरी असं चाटमध्ये नाव टाका. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाका. किती विद्यार्थी जॉईन झालेत? चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही जर आमच्या घरी आलो. बाबुर्डी घुमट, इयत्ता चौथी, 1 व 2. झिने, रुयाड त्रिशा. तुम्ही जर आमच्या घरी आलो. पा, या ठिकाणी काय आहे? तुम्ही जर आमच्या घरी आलो. तर या ठिकाणी तुम्ही, तुम्ही हे काय आहे? सर्वनाम आहे. पर्याय क्रमांक 2. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, तुम्ही. तुम्ही जर आमच्या घरी आलो तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं? चला, नावापेक्षा अभ्यास मोठा असतो ना. पहा, किती सुंदर वाक्य आहे हे. झिने, खूप छान बाळा. नावापेक्षा अभ्यास मोठा असतो, बरोबर आहे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, त्याने त्या सर्वच प्राण्याची शिकार केली. पा, त्याने त्या सर्वच प्राण्यांची शिकार केली या वाक्यातील आपल्याला सर्वनाम शोधायचं आहे. खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. त्याने त्या सर्वच प्राण्याची शिकार केली या वाक्यातील सर्वनाम काय आहे? तर या वाक्यातील सर्वनाम आहेत आता त्याने त्या, पण पर्यायात काय दिले? केली, सर्वच, त्याने, प्राण्याची. तर पर्यायामध्ये काय? त्याने दिले. पण उत्तर काय असेल? त्याने, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. त्याने त्या सर्वच प्राण्यांची शिकार केली. तिथं सर्व, या वाक्याचा अर्थ काय होतो की तिथं जेवढे प्राणी होते तेवढ्या सर्वच प्राण्यांची त्याने शिकार केली, असा त्याचा अर्थ निघतो. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी? रवी आणि सुहास जे माझे मित्र आहेत ते आले. रवी आणि सुहास जे माझे मित्र आहेत ते आले. तर या वाक्यातील आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. चला, कोटलवार, सई, सातपुते, शिर्के, भार्गवी, राजवर्धन, चांदोरकर, अवघड. तर या वाक्यातील काय? माझे म्हणजे माझ्या नावाऐवजी आलेला शब्द काय आहे? माझे. मग उत्तर काय असेल इथं? माझे, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल न. माझे, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. जगदाळे, आलोकी, चला तांबे बाळा, इमोजी टाकू नको बरं का. औ इमोजीच्या वाटी जाऊ नको माय, तू अभ्यास कर फक्त. इमोजी का पडले त्या इमोजीमध्ये? हा, तुला काय त्याच्यात अघोरी आनंद आहे तो इमोजी टाकणं म्हणजे? एवढे लेकरं अभ्यास करले तर तू मध्ये सर्वांना डिस्टर्ब त्रास देतो का इमोजी टाकून? पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, कोणालाही बाहेर जाणे अवघड आहे. पा, कोणालाही बाहेर जाणे अवघड आहे या वाक्यातील इमोजी टाकू नका. शेवटची वॉर्निंग आहे सर्वांना. तुमच्या इमोजी ज्या आयडीहून तुम्ही टाकतात, जे इथं आयडी आहे ना, श्रेयांश अँड शौर्य, त्या आयडीवरून तुमचा फोन नंबर, तुमचा गाव, तालुका, जिल्हा सर्व माहिती मिळते. मग तुम्ही त्रास देऊ लागलात म्हणून आम्ही पोलिसाला कळवायचं का? कळवलं तर ते येतात मग घरी. असंच गेल्या वर्षी एक मुलगा खूपच त्रास देऊ लागला, त्याला ब्लॉक केलं. त्याच्या आईवडिलांनी म्हणले आता इथून पुढे करणार नाही, ब्लॉक काढलं. पुन्हा आणखी तसंच इमोजी टाकू लागला, कळवलं पोलिसाला, गेले पोलीस घरी. मग रडायला लागला, चड्डीच ओली करून घेतला त्यानं.
पोलिसाला बघून, है की नाही? तसं होऊ नये मग तुमची अवस्था. कोणालाही बाहेर जाणे अवघड आहे या वाक्यातील कोणालाही हे का आहे? तर कोणालाही हे उत्तर आहे. कोणालाही या वाक्यातील हे सर्वनाम आहे. आपल्याला वाक्यातील सर्वनाम शोधायचं आहे. पर्याय क्रमांक किती आहे कोणालाही? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. कोणालाही बाहेर जाणे अवघड आहे, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, शांती ही प्रेमळ स्वभावाची स्त्री आहे. शांती ही प्रेमळ स्वभावाची स्त्री आहे. चला, छान. देशमुख, शिर्के, ढेरे, साठे, येडले, वीर, खूप वेगाने. हर्ष, सई, श्रेया, गुहाळकर, अथर्व, मगर, दामोदर, उदय, आलोकी. पहा, खूप सोपा आहे. ही ही कुणाविषयी, कुणाच्या ऐवजी आलाय? शांती नावाच्या स्त्रीविषयी ही हा शब्द आलाय, म्हणजे शांती या नामाच्या ऐवजी ही हा शब्द आलेला आहे. मग ही आहे का पर्यायात? आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल आपलं? ही, पर्याय क्रमांक 2. स्वरा, राजवर्धन, श्रीदेवी, त्रिशा, अगवान, अमय, शौर्य, समर्थ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? गंगा ही पवित्र नदी आहे या वाक्यातील आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. आता पहा, गंगा ही पवित्र नदी आहे. आता या वाक्यामध्ये गंगा नाम आहे, ही काय असेल? तर ही काय आहे? हे सर्वनाम आहे. पर्याय क्रमांक 3, हे गंगा या नामाऐवजीच ही हा शब्द वापरलेला आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे? त्या सापाने त्याच्या अंगावर चपळाईने हल्ला चढविला. त्या सापाने त्याच्या अंगावर चपळाईने हल्ला चढवला या वाक्यातील आपल्याला सर्वनाम ओळखायचं आहे. नामाऐवजी पर्यायामध्ये चढविला, हल्ला, सापाने, त्या. तर सर्वनाम काय इथं? त्या. त्या सापाने. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 4, त्या सापाने त्याच्या अंगावर चपळाईने हल्ला चढविला. प्रश्न तर भरपूर आहेत दादा, वेळ तर संपलेली आहे आपली. अर्ध्या तासाची वेळ होती, संपलेली आहे. तर चला, या ठिकाणी थांबूया. राहिलेले प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यातले बरेचसे विद्यार्थी नवीन जॉईन झालेले दिसतात मला. तर उद्या सकाळी 6 वाजता तासिका असेल. सर्वांनी त्या तासिकेला जॉईन व्हा. कोणत्या विषयाची तासिका असेल? या गणित या विषयाची. उद्या सकाळची तासिका कशाची असेल? गणिताची. दररोजच सकाळी 6 वाजता गणिताची तासिका असते, उद्याच म्हणून नाही, दररोज सकाळी 6 वाजता गणिताची तासिका असते. आणि संध्याकाळी मराठीची. आपल्याला आणखी बुद्धिमत्तेची तासिका चालू करायची, इंग्रजीची तासिका चालू करायची. टप्प्याटप्प्याने सर्व तासिका चालू होतील. आलं का लक्षात? तर चला, या ठिकाणी आपण थांबूया. पुस्तकं घ्यायचे असतील तर मला फोन करा. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे. काय नंबर आहे? पाठ करून घ्या नंबर, 7588546308. या नंबरवरती संपर्क करा आणि पुस्तके मागवायची असतील तर संपर्क करा. आलं लक्षात? आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या क्लासची लिंक किंवा माझा हा 7588546308 हा नंबर जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण आपल्या क्लासमध्ये जॉईन होता येईल आणि क्लास करता येईल. आलं का लक्षात? तर चला, या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.